नमस्कार मंडळी, मी Ravindra Kamble, आपली संस्कृती या मराठी यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आता दिवाळीचा सण चालू आहे आणि सराई पण चालू आहे. सराई म्हणजे कापणी भांडणीचा सीझन गावाकडे हा चालू होतो. तर आमच्या पण शेतावर आज माणसं घेतलेली आहेत कापणीसाठी. तर आता आम्ही शेतावर जात आहोत चहा नाश्ता वगैरे घेऊन. तर आता जाऊया आपण शेतावर. शेतावर जो शेताचा राखणदार असतो ते ते आज कापणीच्या पहिल्याच दिवशी या धरणी मातेला एक मानपान म्हणून श्रीफल वाढवण्यासाठी मी आता नारळ घेतलेला आहे. तर आता जाऊया आपण शेतावर. चला. शेतकऱ्याची खरी संपत्ती ही शेतामध्ये पिक पिकलेला जो धान्य असतो तीच असते संपत्ती. तर त्या धरणी मातेला हा आज श्रीफल वाढवायसाठी घेतलेला आहे, हळद कुंकू वगैरे घेतलेला आहे तिचं पूजन करण्यासाठी. तर चला आपण जाऊ आता शेतावर. हे शेतावर जी माणसं आहेत त्यांना नाश्ता म्हणून आता कांदेपोहे तयार होत आहेत. कांदेपोहे आणि चहा हे थोड्या वेळात शेतावर घेऊन जातील. त्याला माणसं आहेत ना, ही बघा कशी हिरवीगार शेती आता पिकायला सुरुवात झालेली आहेत. छानपैकी अशी कणसं भरून आलेली आहेत. हा एक आता आपला हा छोटासा शेत इथे आहे, तो पण आता कापायला झालेला आहे. मध्ये पाऊस आला होता, त्या पावसामध्ये हा थोडासा इथे पडला भात. बापरे, भरपूर ठिकाणी पडलेला आहे शेतात. आपल्या मोठ्या शेतामध्ये तिकडे माणसं कापणी चालू आहे, तर आता आपण तिकडे जाऊ. गवत आहे बांधायला भरपूर, भरपूरच पडलाय शेत.
भरपूर ठिकाणी शेत पडलेलं आहे. वारा भरपूर आला होता, पाऊस पडला होता, त्याच्यामुळं काही ठिकाणी आता थोडा पडला आहे भात. पाच सहा माणसं आहेत कापण्यासाठी. तर आता आपण नारळ आणलं आहे, फुलं आणली आहेत, हळद कुंकू आणलं आहे. तर या आपल्या धरणी मातेचा पूजन करू. म्हणजे या शेताला जो शेताचा राखणदार असतो त्या राखणदाराला एक श्रीफल वाढवण्याची परंपरा पूर्वीपासून आहे. एक मानपान असतो, तो आता आम्ही इथे देतो आहे. आमच्या कामगारांना तर पाणी हवं आहे, तर मी पाण्याची बरणी इथे घेऊन चाललो आहे. भरपूरच
आमची सासूच बोलत बघ तुम्ही बोलत जावयांचं हे टाकलेलं, बोलत तू नाही दिसत त्यांचं, मी नसती त्यांच्या जावयांच्या नसती मी. चल चल चल. हो हया फुल्यात लागला मग तुम्हाला उभा भेटेल, मग पुढं पाठी नको जा. इकडे ये बाबू, इकडे ये. केंद्रा करतोय त्याच्यावर विश्वास नाही माझा.
काही दिवसापूर्वी हा भरपूर असा वारा पाऊस आला होता आणि त्या वारा पावसात हा असा भात उभा असलेला हा पडला आहे वाऱ्याने. नशीब शेतामध्ये पाणी साचलेला राहिला नाही, नाहीतर मग भरपूर चिखल असतो आणि मग तेवढे एवढी जी करपं आहेत ती बांधावर काढायला लागतात उपसून. तर आता हे आता का कापायला माणसं आहेत,
गवतातून घा करायला तो पोरां.
भरपूरच पडलं आहे शेत.
आता कंदी आली तरी तुला किती पाठवायची नाही कविताला शोधत जाईल. तेल माणसाचा विश्वास घावला का घावला ना.
मागल्या वीस पंचवीस दिवसामध्ये करपा रोग आला होता आणि त्या करपा रोगामध्ये आपल्या शेतात पूर्ण म्हणजे करपून गेले होते, पाती पूर्ण करपून गेल्या होत्या. पण असं वाटत होतं की काही मिल पिकतोय की नाही पिकतोय, म्हणजे कापायला तरी होते की नाही. पण देवाच्या दयाने चांगला भात आलेला आहे. जे काही आपल्याला आली लक्ष्मी ती शेतकऱ्याची खरी दौलत असते. शेतकरी हा कधीच नाराज होत नाही. पीक येऊ दे न येऊ दे, पण आपल्या धरणी मातेचं तो अशा पद्धतीनं तिचा मानपान करत असतो आणि आनंद असतो. तर आता आपण जाऊ, आपण श्रीफल आणला आहे तो आता आपण श्रीफल या धरणी मातेला अर्पण करू.
भातावर पाय नको देऊ का? आणि मग ह्याच्या अशा जोडी बांधतात का?
दुर्वा आणि दुर्वाची मम्मी नाश्ता घेऊन आलेली आहे, चहा आणि हा नाश्ता माणसांना. तर आता आपण त्यांना हा नारळ फोडला आहे, त्या नारळाचा प्रसाद खोबरा त्यांना आता माणसांना घेऊन चाललो आहे. चल तिकडं पुढे चल.
या. रस्ता आता पाहिला उभा होता सगळा,
किती पडलाय बघ, जाम पडला. हो आताच पड
उभा होता सगळा.
चांगला पुरा, म्हणजे फक्त खालची बाजू तेवढी फक्त वाईच पडली होती, बाकी सगळा मस्त होता.
पाऊस पडला ना आता मधी.
हम्म
नाही.
इथं या चहा घ्या, नाश्ता करा.
तुम्ही धावला भांडलेले, तुम्हीच या, तुम्हीच या हो. का देवा देव मावशीने फसवला.
साखर आणि खोबरा मस्त ना प्रसाद. दुर्वा का आणलास नाश्त्याला, दाखव तरी. वाव, मस्त कांदे पोहे शेंगदाणे टाकून स्पेशल शेतावर नाश्ता. मंडळी या नाश्ता करायला. चाव पडेल तिथं खाली ठेव दुर्वा.
हा बार गवत, त्याला फुलं आलेली आहेत, पण तो ओला असतानाच लवकरच काढायला लागेल, नाहीतर मग हा सुकल्यानंतर बार शेतामध्ये परत घाण होईल, बी पडून. जामच झालाय बार.
पारलाय हाच पारलाय ना म्हणे एवढा.
चल आपल्याला हा
घाबरवलीस बसून नाश्ता नको.
हा मग नको तर नको खाऊया धर्मे आपण या हात त्या जाऊ दे त्यांना उभा.
दुर्वा घे खरल न कापायला सुरुवात कर.
नको नको, हातबीत कापायचा.
जातो.
निहाल पण होता काल खेळाय, मग उठवाय आला काय अजून झोपला.
हम्म. हे हात बघा तुला.
बस व्हिडिओ काढतो ना.
व्हिडिओ काढतोय
सविता बघितलीस तू युट्यूबला गेलीस ती लावताना तुला कोण दाखवत मला कोण दाखवतंय?
हम्म.
जोरीन मी लगेच ठाकरांना बोलली काही वाडी पण दे आईला तर कारण चार दिवस तिकडं तुझं येईल सगळा तुमचा आईचा झाला आईचा पण काय बराच उजाडला का कोण ना कविताला
आम्ही हा घेताव.
तुम्ही आता ही पात घेऊन जाणार बांधाकडे. उभा कापाय पटापट घेतोय ना, मग त्या जाता त्या पण
मग आपला काय दुसरा काय हाय?
दुसरा ना काय काय नाही मशीन पित आहे. बोल शेतकरी माणसं बोल.
शेतकरी माणसा वशीन चाय पितान.
हा मग काय करायचा?
गाव बघतो, गाव काय जग बघतात. मी परिती माझी सावीला आहे.
टोपी बिपी कारलीस बघू दे. तीन गेल्यापासून कापतात मस्त कापतात. एक हाय भगत. कोण? लुल्या बायकोने टाकलेला.
आई गप हो, त्याच्याने येईल आवाज हो.
आम्ही तिघी जणी हाव.
एकट्याला पण बायको.
एकटा हाय तरी बोलतोय घाबरू नको.
नाही मला बोलला मी खारा करीन. उमरी ये.
मंडळी, आताच शेतावर चहा नाश्ता झालेला आहे आणि आता आम्ही जरा घरी जाऊन येतो, थोडंसं काम आहे. तर चला मंडळी, नको घे.
पप्पा एक चॉल ठेव ना इथंच.
आता आम्ही चाललो आहे घरी. थोड्या वेळाने पुन्हा ये येऊ शेतावर. अरे जरा गवत भरपूर आहे, त्याच्यामुळे जरा चालायला त्रास होतोय. हा बघा, आपण छान मस्त झालेला आहे. तर मंडळी, ही शेतावरची आजची कापणीची व्हिडिओ तुम्हाला जर आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी कोणी केलेलं नसेल सबस्क्राईब तर तुम्ही सबस्क्राईब करा. भेटू आता पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चला नमस्कार, हॅपी दिवाळी.
तोपर्यंत बाहेर गेला.